आज सोळा मार्च दोन हजार चोवीस शनिवार, फाल्गुन मास, शुक्ल पक्ष, तिथी सप्तमी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ईव्हीएमवर निवडणूक होणार की नाही, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय. देशातील अनेक राजकीय पक्ष आणि नेते वारंवार इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या विश्वासार्हतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करत असतात. खास करून पराभव झाला की ईव्हीएम मशीनमुळे आपण हरलो, या मशीनमध्ये घोटाळा करून विजय मिळवता येतो असा काही नेत्यांचा, पक्षांचा दावा असतो. एक नाही तर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनबद्दल आक्षेपाच्या वेगवेगळ्या याचिका होत्या. आता सर्वोच्च न्यायालयाकडून निवडणूक आयोगाला मोठा दिलासा मिळाला आहे. ईव्हीएम बाबत दाखल करण्यात आलेल्या याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावल्या आहेत. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या कामकाजात अनियमितता असल्याचे आरोप करणारे याचिका फेटाळल्या आहेत. लोकसभा निवडणुकांची घोषणा होण्यापूर्वी निवडणूक आयोगासाठी हा दिलासा मोठा आहे. तुमचा एकही खासदार निवडून येणार नाही, फडणवीसांना बेडगी राजकारणी म्हणत जरांगेंचा इशारा. devendra fadnavisांना जाहीर सांगतो, तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करणार आहात, पण मला जे करायचं आहे ते मी पण करणार आहे. कुठलेही व्हिडिओ आणा, कसलेही रेकॉर्डिंग आणा, मी आरक्षण घेणार म्हणजे घेणारच. वेळ पडली तर समाजासाठी वेगळं आंदोलन करीन. devendra fadnavisांनी आपल्या विरोधात इमानदार पोरगा लढतो याचं कौतुक तुम्ही करायला पाहिजे होतं, तर तुम्ही खरे राजकारणी. मात्र फडणवीस हे बेडगी राजकारणी आहेत. मी वडवणीतून तुम्हाला आव्हान देतो, तुम्ही मला बदनाम करा, कट रचा, मराठा समाजापासून तोडण्याचा प्रयत्न केलात तर तुमच्या अठ्ठेचाळीस पैकी एकही खासदार निवडून येणार नाही, असा इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. सुप्रीम कोर्टाच्या दणक्यानंतर इलेक्ट्रोल बॉन्डची माहिती उघड, भाजपाला सर्वाधिक निधी. राजकीय पक्षांच्या वाट्याला आलेल्या निवडणूक निधीचा तपशील अखेर जाहीर झालाय. त्यानुसार सत्ताधारी भाजपाच्या वाट्याला सर्वाधिक रक्कम आली आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर एसबीआयने ही माहिती केंद्रीय निवडणूक आयोगाला दिली. निवडणूक आयोगानं हा तपशील आपल्या वेबसाईटवर अपलोड केला. दोन भागांमध्ये ही यादी देण्यात आली आहे. पहिल्या यादीमध्ये इलेक्ट्रोल बॉन्ड विकत घेणाऱ्या कंपन्यांची, उद्योगांची आणि व्यक्तींची नावं आहेत. तर दुसऱ्या यादीमध्ये कोणत्या राजकीय पक्षानं कधी हा निधी आपल्या खात्यात वळता करून घेतला याची माहिती आहे. इलेक्ट्रोल बॉन्ड योजना घटनाबाह्य असल्याचा निकाल सुप्रीम कोर्टानं दिला होता. या योजनेत जमा झालेल्या निधीचा तपशील जाहीर करण्याचे आदेशही कोर्टाने दिले होते. आता वारंवार केवायसी करण्याचे झंझट संपणार, एकाच वेळी होणार काम. एफ एस डी सी म्हणजे आर्थिक स्थिरता आणि विकास परिषदेने सरकारला देशभरात युनिफॉर्म केवायसी लागू करण्याची शिफारस केली आहे, ज्यामुळे केवायसी प्रक्रिया सुलभ होण्याचे म्हटले जाते. आधार कार्ड सर्वसामान्यांमध्ये लोकप्रिय झाल्यापासून मोबाईल फोन नंबर मिळवण्यापासून ते बँकेत खाते उघडण्यापर्यंत सर्व काही सोपे झाले आहे. तर लवकरच वारंवार ग्राहकांना केवायसी सबमिट करण्याचा त्रासही संपणार आहे.
पेटीएमच्या करोडो ग्राहकांसाठी खुशखबर, आता ग्राहकांची चिंता दूर. युपीआय बाबत आली मोठी अपडेट. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या कारवाईनंतर पेटीएमची सेवा सुरू राहील की बंद होईल या चिंतेत असलेल्या ग्राहकांसाठी मोठी बातमी आहे. पेटीएमची सेवा सुरूच राहणार आहे, ज्यामुळे ग्राहकांना होणारी गैरसोय टाळता येणार आहे. National Payments Corporation of India N P C आयने वन नाईन्टी सेव्हन कम्युनिकेशन्स लिमिटेडला युपीआयमध्ये मल्टी बँक मॉडेल अंतर्गत थर्ड पार्टी ॲप्लिकेशन प्रोव्हायडर म्हणून मान्यता दिली आहे. यानुसार पेटीएम प्लॅटफॉर्मवरून आता ग्राहक गुगल पे, फोन पे, भारत पे यासारख्या युपीआय सर्व्हिसचा वापर करू शकतील. शिमग्याला गावी जाणाऱ्यांसाठी मोठी बातमी. मध्य व कोकण रेल्वेच्या या अठरा विशेष फेऱ्या रद्द. मध्य आणि कोकण रेल्वेने मार्चच्या पहिल्या आठवड्यात होळीसाठी गर्दीच्या नियोजनासाठी रोहा चिपळूण विशेष रेल्वे फेऱ्यांची घोषणा केली होती. मुळात दिवा रोहा धावणाऱ्या रेल्वे गाडीचा विस्तार चिपळूणपर्यंत करण्यात आला, मात्र ही गाडी दिव्याहूनच भरून येणार असल्याने रोह्यापुढील प्रवाशांना गर्दीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे प्रवाशांनी विस्तारित गाडीला विरोध करून स्वतंत्र गाडी चालवण्याची मागणी केली होती, असे कोकण विकास समितीने स्पष्ट केले आहे. या मागणीच्या अनुषंगाने रोहा चिपळूण होळी विशेष गाड्यांची घोषणाही करण्यात आली होती. मात्र रेल्वेने पंधरा मार्च ते तीस मार्च दरम्यान धावणाऱ्या शून्य एक पाच नऊ सात आणि आठ रोहा चिपळूण रोहा मेमूच्या होळी विशेष फेऱ्या रद्द केल्या आहेत, असे आदेश मध्य आणि कोकण रेल्वेने काढले आहेत. कोकणासाठी आधीच मर्यादित फेऱ्या आहेत, त्यात होळी विशेष फेऱ्या रद्द केल्याने प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. जे एन यू मध्ये छत्रपती शिवाजी महाराज अध्यासने केंद्र उभारण्याकरता दहा कोटी रुपये मंजूर. नवी दिल्ली प्रख्यात जे एन यू म्हणजे जवाहरलाल नेहरू विद्यापीठात छत्रपती शिवाजी महाराज अध्यासन केंद्र उभारण्यासाठी राज्य सरकारने दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. सांस्कृतिक कार्य मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी ही माहिती दिली. महाराष्ट्राचा सांस्कृतिक कार्य विभाग हा उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाच्या माध्यमातून हा निधी लवकरच जवाहरलाल नेहरू विद्यापीठाला वितरित करणार आहे. हे वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं साडेतीनशेवं वर्ष असून राज्यभरात विविध उपक्रमांच्या माध्यमातून हे वर्ष साजरं करण्यात येत आहे. या निमित्ताने हे अध्यासन केंद्र सुरू करणार आहे. सीएएमुळे स्थलांतर होईल, अरविंद केजरीवाल यांची केंद्र सरकारवर टीका. ते केवळ माझा अवमान करत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या आधी नागरिकत्व सुधारणा कायद्याची अंमलबजावणी करणं म्हणजे भाजपाचे मतपेढीचे घाणेरडे राजकारण आहे. तुम्ही बाहेरच्या गरीब लोकांना इथे आणून वसवणार आहात आणि येथील लोकांच्या हक्काच्या नोकऱ्या आणि घरे त्यांना देणार. एवढ्या मोठ्या संख्येने लोकांना तुम्ही घरे आणि आर्थिक स्रोत हे कुठून उपलब्ध करून देणार आहात? दिल्लीमध्ये बहात्तर लाख लोकांकडे रेशन कार्ड आहे आणि आणखीन जास्त रेशन कार्ड बनवण्याची परवानगी आम्ही केंद्राकडे मागितली आहे. बाहेरून आलेल्यांसाठी रेशन कार्ड आहे पण दिल्लीकरांसाठी नाही, असा टोलाही केजरीवाल यांनी लगावला.
भारतीय रेल्वेची कॉस्ट कटिंग प्रवाशांना सोय की गैरसोय? भारतीय रेल्वे विभागाच्या वतीनं करण्यात आलेल्या निर्णयामुळे प्रवाशांचा फायदा होणार की त्यांची गैरसोय होणार हे मात्र येत्या काळातच ठरणार आहे. रेल्वेने म्हणे चक्क पाण्याच्या बाटलीत कॉस्ट कटिंग केली आहे. एक लिटर पाण्याची बाटली प्रवासासोबत बाळगणं त्रासदायक ठरतं, ज्यामुळे गेल्या काही वर्षांपासून पाचशे मिली पाण्याचीच बाटली पुरवण्यात यावी अशी मागणी प्रवाशांकडून सातत्याने केली जात होती. त्यातही रेल्वे प्रवासादरम्यान अनेकदा काही प्रवासी बाटलीतलं थोडं पाणी पिऊन उर्वरित पाणी फेकून देतात, ज्यामुळे बऱ्याच प्रमाणात पाणी वाया जातं. या सर्व समस्यांवर तोडगा काढण्यासाठी रेल नीर या रेल्वेच्या बाटलीबंद पाण्याच्या ब्रँडच्या वतीनं प्रवाशांना एक लिटर ऐवजी अर्ध्या लिटरचीच बाटली देण्यात येत आहे. जगातील सर्वात शक्तिशाली रॉकेट स्टारशिपचं यशस्वी उड्डाण. जगातील सर्वात ताकदवान यान स्टारशिपची तिसरी चाचणी यशस्वी झाली आहे. जगातील अब्जाधीश एलॉन मस्क याच्या स्पेसएक्स या खाजगी अवकाश कंपनीने हे यान टेक्सासमधील बोका चिका प्रक्षेपण केंद्रावरून गुरुवारी सायंकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी भारतीय प्रमाण वेळेनुसार अवकाशात झेपावले. स्टारशिप अंतराळ यान आणि अतिबलाढ्य यानाला संयुक्तपणे स्टारशिप असे म्हटले जाते. या यानाची उंची तीनशे सत्त्याण्णव फूट असून त्याचा पुनर्वापर करता येऊ शकतो. एकशे पन्नास टन वजन वाहून नेण्याची त्याची क्षमता आहे. भविष्यात अंतराळवीरांना चंद्र आणि मंगळावर घेऊन जाण्यासाठी या यानाचा वापर करण्याचे स्पेसएक्सचे उद्दिष्ट आहे. या पाच सार्वजनिक बँकांबाबत सरकार घेणार मोठा निर्णय. तुमचं खातं कोणत्या बँकेत? सरकार देशातील काही सार्वजनिक बँकांच्या बाबतीत सरकार मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार सार्वजनिक क्षेत्रातील एकूण बारा बँकांपैकी केवळ चार बँकांनी एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंत नियमांचे पालन केले होते. तर या चालू वर्षात दोन हजार चोवीस मध्ये तीन बँकांनी नियमांचे पालन केले. दरम्यान सध्या राहिलेल्या पाच बँकांमधील हिस्सेदारी कमी करण्याचा सरकारचा विचार आहे. ज्या पाच बँकांमधील सरकारची हिस्सेदारी कमी होणार आहे त्या बँकांची नावे पुढीलप्रमाणे: पंजाब आणि सिंध बँक, चेन्नईतील Indian Overseas Bank, UCO Bank, Central Bank of India, Bank of Maharashtra. महागाईचा ताप वर अजून डोकेदुखीची गोळी पण होणार महाग. महागाईचा भडका उडालेला असताना सर्वसामान्यांचं टेन्शन वाढवणारी बातमी समोर येत आहे. महागाईत आता डोकेदुखी सुद्धा तुम्हाला परवडणार नाही. एक एप्रिल पासून अत्यावश्यक औषधांचे दाम वाढणार आहे. यामध्ये वेदनाशमक म्हणजे पेनकिलर्स आणि प्रतिजैविकांसह म्हणजे अँटीबायोटिक इतर औषधांचाही समावेश आहे. आठशे औषधांच्या दरवाढीने गरीब व सर्वसामान्यांच्या खिशावरचा भार वाढेल. वार्षिक घाऊक किंमत निर्देशकांनुसार दरवाढीला सरकारकडून अनुकूल मंजुरी मिळू शकते. कच्च्या मालाच्या किमती वाढल्याने महागाईमुळे फार्मा इंडस्ट्री औषधांच्या किमतीत वाढ करण्याची मागणी करत होती.
देशभरात उद्यापासून पेट्रोल डिझेल स्वस्त होणार, मोदी सरकारची मोठी घोषणा. लोकसभा निवडणूक जाहीर होण्यास अवघा काही काळ शिल्लक असताना मोदी सरकारने पेट्रोल डिझेलचे दर स्वस्त करत असल्याची घोषणा केली आहे. संपूर्ण देशभरात काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत हे दर स्वस्त होणार आहेत. हे दर लगेच उद्यापासून लागू देखील होणार आहेत. त्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. केंद्राच्या या घोषणेनंतर आता महाराष्ट्रात शिंदे सरकारकडूनही पेट्रोल डिझेलच्या दरात घट करण्याचं किंवा पेट्रोल डिझेलच्या व्हॅट कमी करण्याची घोषणा केली जाते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण लोकसभा निवडणूक तोंडावर आहे, तसेच यानंतर अवघ्या सहा महिन्यांवर विधानसभेची निवडणूक सुद्धा आहे. प्रतीक्षा संपली, लोकसभा निवडणुकीची आज घोषणा. इतक्या टप्प्यात मतदान होणार. लोकसभा निवडणुकीच्या तारखा आज जाहीर होणार आहेत. आज दुपारी तीन वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेत लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या जातील. त्यानंतर देशात आचारसंहिता लागू होईल. दिल्लीत निवडणूक आयोगाची बैठक पार पडली. या बैठकीत लोकसभा निवडणुकीच्या तयारीबाबत आढावा घेण्यात आला. यंदा सात ते आठ टप्प्यांमध्ये लोकसभा निवडणूक होण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या कोकणासाठी मोठ्या घोषणा, रिफायनरीबाबतही मोठं वक्तव्य. कोकणातील उद्योग व रोजगार निर्मितीसाठी दोन मोठे Gems and Jewellery Export Promotion Council तसेच टाटा टेक्नॉलॉजी लिमिटेड असे दोन वेगवेगळे सामंजस्य करार करणार असल्याची मोठी घोषणा उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी रत्नागिरी दौऱ्यावर केली आहे. झालेल्या करारानुसार प्रत्येक वर्षी पाचशे कुशल मनुष्यबळ निर्माण करून स्थानिकांना जेम्स अँड ज्वेलरी व तत्सम उद्योगात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे यासाठी अतिरिक्त विकास आयुक्त प्रदीप चंद्रेन आणि कार्यकारी अध्यक्ष नीरव भन्साली यांच्यात करार झाला आहे, असं फडणवीस म्हणाले. इतकेच नाही तर कोकणातील राजापूर येथील बहुचर्चित ठरलेल्या रिफायनरी प्रकल्पाबाबत बोलताना ते म्हणाले की रिफायनरी होणारच, असं मोठं वक्तव्य उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलं आहे. इलेक्ट्रोल बॉन्डच्या तपशिलासोबत नंबरही उघड करा, सर्वोच्च न्यायालयाचे एसबीआयला निर्देश. आज सुनावणीच्या सुरुवातीलाच सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी स्पष्ट केले की सरन्यायाधीशांनी एसबीआयला इलेक्ट्रोल बॉन्डचे नंबरही उघड करण्याबाबत विचारणा केली आहे. त्यांनी बॉन्ड नंबर उघड केले नाहीत. हे नंबर स्टेट बँक ऑफ इंडियाने उघड केले पाहिजेत, असंही त्यांनी पुढे म्हटलं आहे. सुप्रीम कोर्टाने एसबीआयकडून इलेक्ट्रोल बॉन्ड्सबाबत उत्तर मागितले आहे. एसबीआयने निवडणूक आयोगाला संपूर्ण माहिती दिलेली नाही. सुप्रीम कोर्टाने एसबीआयला नोटीस बजावून विचारणा केली आहे की बॉन्डचे युनिक नंबर निवडणूक आयोगाला का दिलेले नाहीत. नोटीस बजावताना न्यायालयाने एसबीआयकडून सोमवारपर्यंत उत्तर मागितले आहे. सुप्रीम कोर्टाच्या कठोर आदेशानंतर एसबीआयने बुधवारी इलेक्ट्रोल बॉन्डचा डेटा निवडणूक आयोगाकडे सुपूर्द केला होता.
लोकसभा निवडणूक काळात बँकेच्या व्यवहारांवर राहणार करडी नजर. निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार मुख्य बँकेतील नोडल ऑफिसरचे युजर आयडीही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून तयार करून घेतले जाईल आणि त्या नोडल ऑफिसरने त्यांच्या बँकेच्या सर्व शाखा प्रबंधकाचे युजर आयडी तयार करणे आवश्यक आहे. कारण प्रत्येक शाखेची कॅश मुव्हमेंट होत असताना त्या शाखेकडून क्यू आर कोड जनरेट होणे अत्यावश्यक आहे. क्यू आर कोड नसताना जर कॅश रेमिटन्स केली आणि ती कॅश निवडणूक अधिकाऱ्यांकडून पकडण्यात आली तर त्याच्यावर आयोगाकडील मार्गदर्शक सूचनांनुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची संबंधितांनी नोंद घेण्याविषयी आवाहन करण्यात आले आहे. सिम कार्ड लवकरच इतिहास जमा, सॅटेलाइट इंटरनेट घेणार जागा, काय आहे अपडेट? स्पेसएक्सचा मालक इलॉन मस्क भारतात ही सेवा सुरू करण्यासाठी खटाटोप करत आहे, पण त्यापूर्वीच या कंपनीने बाजी मारली आहे. भारतीय कंपनी वन वेबने स्पेक्ट्रमसाठी अर्ज दाखल केला आहे. यावर्षी जून महिन्यापर्यंत देशात व्यावसायिक सॅटेलाइट ब्रॉडबँड सेवा सुरू होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. केंद्र सरकारने याविषयी अद्याप कोणताही दुजोरा दिला नाही. तसेच ही यंत्रणा कशी काम करेल, त्याची प्रक्रिया काय असेल याची माहितीही देण्यात आलेली नाही. एकदा सॅटेलाइट कनेक्शन मिळाल्यावर सिम कार्डची कोणतीही आवश्यकता राहणार नाही. सध्या याविषयी ट्रायल सुरू आहे. पशुसंवर्धन विभागात मेगा भरती, दहावी पास ते पदवीधारकांसाठी मोठी संधी, तब्बल इतकी पदे जाणार भरली. ही भरती प्रक्रिया भारतीय पशुपालन निगम लिमिटेड बी पी एन एल कडून राबवली जाते. या भरती प्रक्रियेतून तब्बल एक हजार एकशे पंचवीस रिक्त पदं भरली जाणार आहेत. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया ही चौदा मार्च दोन हजार चोवीस पासून सुरू झाली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकवीस मार्च दोन हजार चोवीस आहे. Animal Husbandry Corporation of India Limited भारतीय पशुपालन डॉट कॉम या साईटवर जाऊन तुम्हाला अर्ज करावे लागतील. या भरती प्रक्रियेसाठी दहावी पास ते पदवीधर उमेदवार आरामात अर्ज करू शकतात. या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांना लेखी परीक्षा आणि मुलाखत ही द्यावी लागेल. त्यातूनच उमेदवाराची निवड ही केली जाईल. या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांना नऊशे चव्वेचाळीस रुपये फीस भरावी लागणार आहे. सी ए ए लागू होणार की बंदी घालणार या सर्व याचिकांवर एकोणीस मार्च रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार. केंद्र सरकारने सी ए साठी नियम जारी केल्याच्या एका दिवसानंतर केरळस्थित राजकीय पक्ष इंडियन युनियन मुस्लिम लीगने नियमांच्या अंमलबजावणीला स्थगिती देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. केरळस्थित राजकीय पक्षाने मागणी केली की या कायद्यावर बंदी घालावी आणि मुस्लिम समाजातील व्यक्तींवर कठोर कारवाई करू नये. या सर्व याचिकांवर एकोणीस मार्च रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. राष्ट्रपती मुर्मू तीस मार्च रोजी पाच प्रतिष्ठित व्यक्तींना भारतरत्न देऊन सन्मान करतील. तीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजता राष्ट्रपती भवनात भारतरत्न प्रदान करण्याचा सोहळा संपन्न होणार आहे. या समारंभात सन्मानित व्यक्तींच्या कुटुंबियांना भारतरत्न संबंधित पदके आणि प्रशस्तीपत्रे प्रदान करण्यात येणार आहेत. लालकृष्ण अडवाणी वगळता इतर चार व्यक्तिमत्वांना मरणोत्तर सन्मानित करण्यात आले आहे. साहजिकच त्यांचे कुटुंबीयच हा सन्मान स्वीकारतील. केंद्र सरकारने भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंह राव, बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर, माजी पंतप्रधान आणि शेतकरी नेते चौधरी चरण सिंग आणि कृषी क्रांतीचे प्रणेते एम एस स्वामीनाथन यांना भारतरत्न देऊन सन्मानित करण्याचा निर्णय घेतला होता. अपंगांना शिष्यवृत्ती आणि योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड वापरणे अनिवार्य आहे. अपंग सक्षमीकरण विभागाने एक अधिसूचना जारी करून म्हटले आहे की सहा शिष्यवृत्ती, मॅट्रिक पूर्व, मॅट्रिक उच्च शिक्षण, राष्ट्रीय विदेशी शिष्यवृत्ती, राष्ट्रीय फेलोशिप आणि मोफत कोचिंगचा लाभ घेण्यासाठी अपंगांना आधार वापरावा लागेल. अधिसूचनेत असेही म्हटले आहे की आधार नसल्यास योजनांसाठी नोंदणी करण्यापूर्वी आधारासाठी नावनोंदणी करावी लागेल. जोपर्यंत आधार क्रमांक जारी होत नाही तोपर्यंत कोणत्याही दिव्यांग व्यक्तीला PAN card, passport, ration card, मतदान ओळखपत्र यासह इतर कागदपत्रांसह आधार नोंदणी ओळखपत्र सादर करून योजनांचा लाभ मिळू शकतो. टेस्लासाठी भारताचा मार्ग खुला, सरकारने नवीन ईव्ही धोरण केले जाहीर. काय आहे या नवीन धोरणात? देशात इलेक्ट्रिक वाहन निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारने ईव्ही पॉलिसी मंजूर केली आहे. केंद्र सरकारने पंधरा मार्च रोजी ईव्ही धोरणाला मंजुरी दिली आहे. या धोरणाअंतर्गत इलेक्ट्रिक चारचाकी वाहनांच्या निर्मितीला चालना दिली जाईल. अवजड उद्योग मंत्रालयाने ईव्ही उत्पादनाचा ब्ल्यू प्रिंट तयार केला आहे. टेस्लाला आपल्या इलेक्ट्रिक कार भारतात विकायच्या आहेत, परंतु हे प्रकरण धोरणाबाबत अडकले आहे. या नव्या धोरणामुळे टेस्लाला भारतात येऊन प्लांट उभारणे सोपे होईल ही अपेक्षा आहे. सरकारने आपले धोरण बदलल्यामुळे आयातीवर पंधरा टक्के कस्टम ड्युटी भरावी लागेल, जी पूर्वी शंभर टक्के होती. म्हणजे टेस्लासारख्या कंपन्यांना भारतात त्यांची इलेक्ट्रिक कार विकण्याचा मार्ग मोकळा होईल. शेअर बाजारात जोरदार विक्री, सेन्सेक्स चारशे पन्नास अंकांनी घसरला, कोणते शेअर्स वधारले? शुक्रवारी शेअर बाजारात जोरदार विक्री झाली. बाजारातील प्रमुख निर्देशांक घसरणीसह बंद झाले. सेन्सेक्स चारशे त्रेपन्न अंकांनी घसरून बहात्तर हजार सहाशे त्रेचाळीस वर आला, तर निफ्टी ही एकशे तेवीस अंकांनी घसरून बावीस हजार तेवीस वर बंद झाला. ऑटो क्षेत्रात सर्वाधिक खरेदी झाली. बँकिंग, फार्मा आणि I T क्षेत्रातूनही दबाव होता. एफ एम सी जी आणि मेटल शेअर्समध्येही खरेदी होत होती. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. Pm Marathi News चॅनलला सबस्क्राईब करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.